गुड मॉर्निंग गाईस, तुम्हा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि अजून पण आज आपण हम्पीमध्ये आहे, पण आज आपली ट्रेन आहे दुपारी दीड वाजता हॉस्पेट या स्टेशनवरून आहे. हॉस्पेट स्टेशनवरून दुपारी ती दीड वाजता ट्रेन आहे आणि ट्रेन आल्याच्या नंतर आपण सर्व निघणार आहोत. जो तो गेला शॉपिंग करण्यासाठी, सामान वगैरे घेण्यासाठी गेलेत. कोणाला काय वस्तू घ्यायचे तर तुम्हाला माहिती आहे की लेडीज आले तर त्यांना काही ना काहीतरी घरी घेऊनच जातात ती लोकं. सो मी पण चाललो थोडासा नाश्ता करायला आणि बघूया जाता जाता काय बघायला भेटतंय, नाहीतर आपली ट्रेन येईल, मग ट्रेनमधली थोडीशी मज्जा आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी पाच सहा वाजता आपली ट्रेन पोचणार आहे. सो असंच आजचा व्लॉग अस असणार आहे आपला. आणि तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की बऱ्याचशा हिस्ट्री होत्या, गोष्टी होत्या आपल्या रामायणमधल्या ज्या गोष्टी मलासुद्धा माहिती नव्हत्या, पण तिथं पोचल्यानंतर खूप बरं वाटलं ते बघून. आणि राहिली गोष्ट आजची, तर आज कुठल्या मंदिर बघायला भेटतील ते सुद्धा आपण बघूया. आणि कालचा व्लॉग जर बघितलेला नसेल तर चॅनलमध्ये आहे, जाऊन व्हिडिओजमध्ये बघा, किंवा की डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि सबस्क्राईब करा पहिला. चला राधे राधे. चला, जसं का हा आमचा रूम होता, मी तुम्हाला सांगितलं दोन दिवसाचा आमची जो रूम होता, एक त्या साईडला तो जो रात्रीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला, आम्ही त्या झोपडीच्या साय साय म्हणजे जे झोपडीसारखा बनवलं आहे तिथं. आणि हा हाय या साईडला सुधा होम आणि न्यू लक्ष्मी होम. जर तुम्हा कोणाला यायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. आणि नसेल समजत तर मला पण विचारू शकता, मी सर्व कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे देऊन ठेवेन, त्यांच्याशी करू शकता. इथे झाली का तयारी?
चालले चालले.
चालले ना.
जेवणाची तयारी चालले. आता ते गरम गरम टोप कशी न्यायची त्या विचारले.
अरे बापरे, त्याविषयी जेवण गरम गरम तर थंड व्हायला बी टाईम लागेल.
गरम गरम.
बरोबर आहे, चला. आणि आज सर्व एक मॅचिंग आम्हाला तुमची जेवढे पण आपले मंडळी आहेत त्यांच्या सर्व साड्या बघायला भेटतील एक मॅचिंग आहे. बघा इकडं सर्व
ती बघ प- प- परी वाहून उरायला लागली अशी.
कोण परी झाली, मला पंख कापून टाकलो मग परी झाली तर मग.
ती बघ ती बघ परी तिकडल्या मगाच्या येत. हा, परीची पक्का कपत. अरे पक पक्का कपली तरी आतमध्ये चैतन्य आहे.
अरे तुम्ही आवरा सोना विना घालून चालल्या कुठं, कोणी गला मरला मग
हा, मा नाही मारणार.
नाही काय?
तो कसा असली चेहरा छुपा रहो, नकली चेहरा सामनेला. तू बा एक असली थोडा लाया.
बाबू तुम्ही घालायचा नाही कलरचा कपडा तुम्ही पण.
त्यांनी इटली खाल्ली, तो पोऱ्या पण इटली खाऊन आला आपल्याला नाही आणली.
सगळं मला दिलाच नाही दादा, त्याने दिला नाही, विसरला तो घालायला.
हा, इटली खाय.
हा पिंक आहे. हे काय काय घेतलं तू तीन दिवसात?
आपण काय घेतली त्यांनी.
सगळं खाऊ खाल्ला, खेळणी घेतली.
मी म्हणे घेतली ना
बोल बोल ना, घेतलीत
खेळणी घेतलीत का?
मोबाईलवर घेतली ना, तिथे लेवला तर
ना.
नाही घेतली बोलते, फक्त खायचं काम केलं नाही का?
फक्त खायचं काम केला ना बाबू, खायचं काम केलं ना फक्त.
फक्त फक्त खायचं काम केलं इथं बघा सर.
भातावर
आता सर्व इथं गरम गरम तुम्हाला जेवण बघायला भेटेल. हे बघा इकडं अजून चालू आहे आमचं जेवणाची तयारी चालू आहे. आणि जो तुम्हाला सांगितलं आहे ताईंचा हॉटेल आहे, लक्ष्मी ताई आहेत, त्यांचे होमस्टे होता. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी देऊन ठेवलेला आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला सुद्धा विचारू शकता. आणि इथं काय गरम गरम खिचडी बनवते योगेश.
खिचडी थोड पुलाव
पुलाव आहे का? पुलाव पुलाव बना रहे, पुलाव पुलाव बना रहे इधर, पुलाव बना रहे साइड में.
खाने को आओ सब.
और इधर हमारा मंडळी लोग. झाली का हो तयारी? अजून किती झालं? आम्ही झोपलो झोपलो आम्ही पाच वाजता झोपलो सकाळी, त्याच्यामुळे.
बाबा झाली. योग्य माझी माल कुठे टाकलीस?
चला या साईडला अजून काय रूम आहे आमचा, तुम्हाला दाखवतो. हा बघा हा रूम आहे आमचा. राहू दे बाथरूम दाखवून काय समजे इकडे जा, त्याच करायचं काम जाऊन. मग हे बघा हा रूम आहे इकडचा आणि तो समोरचा बेड आहे. आणि त्या साईडला पण सुद्धा तसाच रूम होता. सहा सहा रूम घेतलेले आम्ही. बघा सर्व रूम आणि रूम खूप मोठे मोठे आहेत, तुम्हाला बघू शकता तुम्ही. हे बघा हे सर्व रूम सर्व रूम मोठे मोठे आहेत. सो तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व दिलेले आहेत आणि मस्त रूम्स आहेत आणि एकदम एक्झॅक्ट पॉईंटवरती आहेत. हे बघा ही बटणं बंद करू द्या पहिला मला. चलो बंद करो बंद करो. चला रूममधून आलो आणि रूममधून आल्याच्या नंतर इथं आपण रिक्षा बघतोय. बघा या साईडला रिक्षा सर्व बघतोय आपण इथं. आणि रिक्षा बघणार आहे कारण की चाललोय स्टेशनला जायचं, त्यासाठी रिक्षा बघतोय. आणि आम्ही घेतले आईस्क्रीम. हे बघ आईला आईस्क्रीम नाही दिली, आईला द्यायला पाहिजे होती ना आईस्क्रीम. तसा थोडी असतं, असा नवीन द्यायला पाहिजे नाही की. आईने घेतली नाही का? थंड खात नाही तू? तू खात नाही थंड? नाही थंड थंड नाही खात. चला. आणि इथं पण आहे. इथं आई कुठून आले बोलतं? घारिवली. घारिवली म्हणजे डॉक्टरांचं गाव.
डॉक्टरांचा गाव हो.
डॉक्टरांचं गाव एकमेव आमच्या जिल्ह्यामधला गाव आहे जिथं ज्याच्यामध्ये कमीत कमी बावीस ते तेवीस अजून पाट्या लागलेल्या आहेत नावात. तुम्ही घारिवली गावात जेव्हा पण एंट्री करणार ना, तिथं बाहेरच बोर्ड आहे ग्रीन कलरचा, त्याच्यावरती प्रत्येकाचं नाव आहे नाही का, कोण कोण डॉक्टर आहे, कोण कोण डॉक्टर. तुमचे बी नात्यांच्या कोणतरी असेलच डॉक्टर, कुटुंबांचीच आहेत ना का असतात. आणि हे आपला कालचा तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल तर बघा तिकडे तो विपक्ष विरूपाक्ष टेम्पल आहे आणि त्याच्यामध्येच काल जेवण होतं आणि हाती वगैरे सुद्धा त्या सर्व टेम्पलमध्येच होते, जे तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं. आणि हा बाजारपेठ आहे, तर हे बाजारपेठचे गाळे आहेत आणि हे मंदिर आणि हा पूर्ण बाजारपेठ आहे. आणि समोर आपण काल तिकडे गेलेलो होतो त्या साईडला आणि या साईडला. चला आपण पण वाट बघतोय, मंडळी एक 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 करून येतात सर्व.
अगं छोटा.
आईस्क्रीम खातोय. चला आता आलोय कृष्ण बाजारमध्येच आणि समोर बघायला भेटतोय आपल्याला कृष्ण टेम्पल. हे बघा या साईडला कृष्ण टेम्पल आहे आणि त्या साईडला समोरचा बाजू आहे तो तिकडे तुम्हाला कृष्ण बाजार बघायला भेटतोय. बघा या साईडला समोर हा पूर्ण बाजार. तुम्हाला सांगितलं ना इकडे जेवढे पण नगरी होते विजयनगरी वगैरे सर्व असे बाजार पेठ इकडे या साईडला असे बघायला भेटते. आता हा मोठा बाजार आहे आणि इथून तुम्हाला हे कृष्ण टेम्पल बघायला भेटतंय. बघा या साईडला हा कृष्ण टेम्पल आहे आणि आपण निघतोय, सर्व आपले ऑटो आहेत. सो पण इकडं आता आपण आलो कृष्ण टेम्पलमध्ये थोडंसं दर्शन करण्यासाठी आणि या साईडला चाललाय फोटो सेशन सर्वांचा आतमध्ये. हे बघा तिकडे पाहू शकता तुम्ही इकडं. चला काढला काढला चला.
यांच्या बॅगा आमची पाटणावर यायला पळाल्या. अगो बॅगा बिगा पाच.
हा आतमधला मंदिरामध्ये आणि कृष्ण मंदिराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर हा पूर्ण मंदिराचं स्ट्रक्चर आहे. हे बघा पाहू शकता हा आतमधला इंटेरियर आहे, तुम्हाला सर्व पाहायला मिळतंय. बघा इकडचं सर्व पाहू शकता तुम्ही आणि इकडं सर्व या साईडला तुम्हाला इकडं बाहेर हे सर्व बघायला भेटतंय बघा इकडं. आणि हे सर्व मंदिरातल्या आतमधला भाग आहे, पण इथं देव नाही आहे या मंदिरामध्ये, कारण की सर्व चेन्नईच्या मोठ्या म्युझियममध्ये तुम्हाला गेले आहेत. हे बघा इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता, इथे बघा नकाशे कसे काढलेले आहेत या साईडला. इकडे नकाशे बघू शकता तुम्ही, ठीक आहे. आणि इकडे सुद्धा नकाशे बघू शकता बघा, इकडे सुद्धा नकाशे वगैरे सर्व बघण्यासारखे आहेत. खूप सुंदर सुंदर नकाशे आहेत आपल्याला या मंदिरामध्ये बघायला भेटतंय पूर्ण. आणि तुम्हाला बाजारपेठ वगैरे सर्व या साईडला बघायला भेटतंय. तिकडं त्या तिकडे तिकडे पण बाजारपेठ आहे, हाती वगैरे तिकडे सुद्धा आहेत सर्व. सो आपण असा हा बाजारपेठ आहे आणि इथं फिरण्यासारखं हम्पीमध्ये तर खूप काही आहे, एकदम मजा आली. आपण आता निघतोय आपल्या स्टेशनला जायला. आपली दुपारची ट्रेन आहे एक वाजून चाळीस मिनिटाची. सो हॉस्पिटल स्टेशनवरून आहेत. आणि इथं बघा या साईडला, चला निघालोय आम्ही आतमधून. हे बघा ही रिक्षा आहे आमची, इथं सर्व रिक्षात बसलेले आहेत मंडळी. या साईडला तुम्ही पाहू शकताय बघा, हे इकडं सर्व रिक्षात बसलेले आहेत इकडं. आणि रिक्षा आणि हा जातो हम्पी टेम्पल, हम्पीच्या इकडे म्हणजे तो विरूपाक्ष टेम्पल आहे त्या साईडला रोड जातो. आणि या साईडून असे खूप सारे मंदिरं. हे बघा इकडे गण गणपती कालू गणेश, त्या साईडला गणपतीचा मंदिर आहे, कालू गणेशचा मंदिर आहे. आणि इकडं हम्पीला आल्याच्या नंतर तुम्हाला फक्त फक्त आपली जे विजयनगर राजधानी होती हम्पीची, तो पूर्ण दगडांचा तिथं कारागिरी तुम्हाला बघायला भेटते. या साईडला पण दगड, त्या साईडला पण दगडच आणि दगड तुम्हाला बघायला भेटतात. इथं अशी नारळाची झाडं बघायला भेटत आहे. या रोडला सर्व नारळाची झाडं आहेत आणि शेती वगैरे पण बघायला भेटत आहे तुम्हाला या साईडला. बघा इकडे पण लेफ्ट साईडला पण शेती आहे, राईट साईडला पण शेती आहे. आणि त्याच्यामध्ये नारळाची झाडं, नारळाची झाडं बघा किती मोठी मोठी आहेत. आणि साऊथला आल्यावर तिथं आपल्याला फक्त नारळाची झाडंच बघायला भेटतात. सर्वात जास्त झाडं इथं आपल्याला नारळाचीच बघायला भेटतात. आलो आम्ही स्टेशनला आल्याच्या नंतर योग्याची घाई चालले नुसती. मला तर योग्या इथे या बायकांची बी घाई चालले. योग्या ये बघ घाई चालले बायकांची. हैराण केला ना तुला.
योग्याला हैराण केला बिचाऱ्याला, योग्याने तुम्हाला हैराण केला की नाही ना मग. आणि तिकटा आहेत आम्हाला, हे बघा आमची फर्स्ट क्लासची तिकटा,
एसीची
एसीची तिकटा, पण आम्हाला थंडी लागते म्हणून आम्ही येईन बसता साधेन. सयाबाई आली का?
हंपीला हंपीला.
तू बोलता विठ्ठल मंदिरात राहणारच,
हा राहणार राव, राहणार होतो.
तुला कसा वाटला इकडं पाच दिवस?
चांगला वाटला, पण मला देव देव नाही ती बोलतात, मग देव नाही मग आलो कोण?
अरे मग देव कसा आहे, तो जुनी गोष्ट आहे ना ती, इथं ते म्युझियम मध्ये ठेवले ते मूर्त्यांना.
हा अजून ते म्हणजे नाही नाही, त्याला एक भक्ताने येऊन नेला. हे लोकांनी मुसलमानांनी आक्रमण केलं त्याच्यावर. त्या आक्रमण केल्यामुळे हा देव माझा तिकडे पंढरीला गेला.
बरोबर बरोबर,
सांग ना मला, पंढरीला गेला.
जाऊ दे आता, तर गेला तिथे गेला तर हाय खुशी आहे पंढरपूरला.
खुशी आहे आपण, आनंद वाटला.
आणि आता जरा बॅगी घ्या, आता आमच्या सामान घेतोय आम्ही या साईडून. हे बघा इकडे सर्व बॅगी घेतोय आणि आता इथून पुढे निघतोय. या ट्रेन मध्ये बसल्यानंतर मी तुम्हाला बोलतो तुमच्याशी, इथे ना ते बायकांची धांदल, नुसती धांदल चालू असेल इकडं. ट्रेन निघाली, ट्रेन मधून पवन चक्क्या बघायला भेटतात. ते बघा एवढे मोठे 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 पवन चक्क्या आहेत या साईडला आणि खूप मोठे मोठे. आपण जेव्हा शिर्डीला चालत जातो नाशिकला, सिन्नर घाटामध्ये आपल्याला हे सर्व पवन चक्क्या बघायला भेटतात. पण आता आपल्याला इथून आपण आपल्याला निघालोय हॉस्पिटल स्टेशनच्या पुढे आल्यावरती बरेचसे एक दीड तास तर तुम्हाला एवढ्या पवन चक्क्या बघणार नाही. मोबाईल लावलाय मी चार्जिंगला आणि ब्लॉग सुद्धा एडिटिंग चालू आहे अर्धे अर्धे. बघूया आता कुठले कुठले स्टेशन्स येणार आहे आणि बाकीचे मंडळी सर्व झोपलेली आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांना चहा वगैरे पिऊया आणि त्यांना जरा भेटूया की आपल्या हा प्रवासात त्यांना किती मजा आली ना, काय काय त्यांनी एन्जॉयमेंट केली आणि त्यांना आवडली काय गोष्ट बघायला. चला इथं ट्रेन मध्ये आले आम्ही भेल विकायला. हे बघा इथं घेतलाय भेल बनवायला. तू निकाल लापो लागेल लागे डबा, मग लाव आता मीठ मसाला पटापट. हे बघा इथे घेतले भेल बनवायला सर्व मिक्स करून. आणि मसाला मी चोरला आहे का भैयाचा, नाही विकत घेतलाय याकडून, चोरला नाही, चोरून देतील काही लोक, विकत घेतलाय. तर खिडकी तुम्ही लावले, तुम्ही खोला आता. हा जा वहिनी. हे बघा इथे भेल आम्ही आता मिक्स करतोय आणि भेल मिक्स केल्याच्या नंतर मग बाकीचा. चला या साईडला डॅम दिसतो, तुम्ही पाहू शकताय. बघा इकडे डॅम दिसतोय बघा, आणि खाली डायरेक्ट ट्रेन, आणि आपण ट्रेन मधून उडी मारली का डायरेक्ट पाण्यात जाऊ. असा डॅम आहे आणि डेंजर बघितल्यावर तिथं भीती वाटते पूर्ण. हे बघा इकडून आता कोणाला एवढी भीती वाटेल, डायरेक्ट माणूस पडेल भैया डकरा बिगरात. बाबा बेकार काम. आणि यो डॅम समोर तुम्ही पाहू शकता, हे बघा डॅम दिसतोय, डॅम मधून पाणी येतं. आणि या साईडला तुम्हाला हे बघा इकडं डायरेक्ट नदी, हे नदी इथं पूर्ण वाहत जाते पूर्ण सर्व.
म्हणे यासाठी भरा दाट हारी दिसो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कोणी सार निर्गुणी सार, सारासार विचार हरी पाठ. मना हरी नाही अनुमंत सार नाही जाकार, तुम्ही चराचर हरिसी भज. हरिदेव म्हणे रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मुनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बरे विन शक्ती बोलू नाय.
चला जेवण वगैरे झाला. मगाशी तुम्ही बघितले आम्हा आम्ही सर्वांना मिळून भेळ बनवली आणि ती भेळ खाल्ली. पण भेळ खायच्या नंतर आमचा जेवण सुद्धा झालेला, कारण की मला माहित माहित नव्हतं, मी सकाळी झोपलेलो होतो आणि सकाळी झोपता वेळी चपाती गरम गरम बनवलेली होती. आम्ही आता ट्रेन डब्यामध्ये होतो आणि त्यानंतर उसळ आणि चपाती वगैरे सर्व खाली. ते इथे सर्व आपल्या आईचा वगैरे बसलेले आहेत, वहिनी वगैरे इकडं. काय बोलता, बरे आहेत ना सर्वजण?
हा बरे आहो.
बरे आहेत, इकडं सर्व बसलेले आहेत. चला आई, तुला कसं वाटलं दोन दिवस फिरून?
चांगला वाटला.
तुला कसं वाटला? काय आवडला तिकडे दोन दिवसांत?
सगळं बघितलं तेवढं आवडलं बघ.
पाहून बघितले ते आवडले.
आम्हाला पण सगळे आवडले बाबा, खूप चांगले होते.
तुला आई काय काय आवडलं तिथं?
बघले तेवढे आवडले.
तुला आई असा एखादा जागा कुठली आवडली तिथं?
पांडुरंगाची अंजलीची.
जे तो बघ वहिनी सांगचल हसत आई सगळं. आई तुला सांगचल आई.
मला अंजलीची गुफा, अंजलीने जन्म दिलेला मारुतीला, ते आवडलं सगळं.
बालीची गुफा बिफा बघ- बघली नाही काय?
हा, बालीची हो, बालीची गुफा पण
बघली, बरं वाटलं. आणि मस्त असं आम्ही आमची ट्रिप मध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी फिरलो आणि जेवण बिवण व्यवस्थित झालं नाही काय?
बाकी सगळं आवडलं.
आणि तिकडे डान्स कॉम्पिटिशन होता नाही का तिथं, ते विष्णुप्रिया काय विपुक विपुक्ष विपुक्ष विरूपाक्ष टेम्पल मध्ये होता.
तिथं पण गा तिथं पण गाणे बोलले.
अं, सर्व इकडे जेवले आणि बाकीची मंडळी आमची त्या साईडला बसलेली बघा तिकडं, तर त्यांना पण आपण भेटूया बघा इकडे. इथे वहिनी आहे, काय पावडर लिपस्टिक लावतं आई, काय करता वहिनी? गपचूप रच्चे कोण बघायला तुला? तो बघ पावडर बिवडर लावत.
तो हा नाही ना, तोंड पुस होती, तोंड पुस होती, तोंड पुस होती. इथं आई आहे, युट्यूब बघते.
युट्यूब एकदम छान वाटलं, मस्त वाटलं एकदम.
आई कसं वाटलं तुला दोन तीन दिवसात? का कुठली जागा आवडली तिकडे आपण फिरलो तिकडं?
जागा सर्व छानच आहेत. विठ्ठलाचं मंदिर खूप मस्त वाटलं आणि बाकीचे सगळं मंदिरं सगळी छान होती.
बरोबर आहे. चला आणि इथं वैभव, वैभव काय बोलशील,
हा.
काय नाही, वैतागलो आता, दमलो दमलो खूप.
कसं वाटलं फिरून?
आता बघूया.
दमला नाही का? ठीक आहे, हे लेडीज महिला मंडळ होते ना, तर आम्ही फिरून फिरून दमलो एकदम एकदम सर्वांना. आणि इकडे ए ताई तुला कसं वाटलं?
ब्युटीफुल.
तो बाई अरे तोंड लपवतो काही सांग मला लपवतो का तोंड?
ब्युटीफुल.
थांब ट्रेन सुटली. चला मस्त मस्त वाटला.
आमच्या तनुच्या
आता आम्ही चाललोय तिकडे, थोडीशी आमची महिला मंडळ त्या साईडला, तर मी त्यांना पण तुम्हाला दाखव. इकडे योगेश कोणला बघतोय,
बघतो ट्रेन पुढे कितपर्यंत.
तिथपर्यंत पोहोचली नाही काय? चला इथं आमची अजून महिला मंडळ आहे, मी तुम्हाला दाखवतो इकडे. त्यांचं जेवण बिवण झालेलं आहे सर्व इकडं. आता ते जेवले बिवल्या आणि जेवल्याच्या नंतर इकडं ए झाला का जेवण बिवण तुमचा?
हो झाला रे, आताच झाला.
आता झाला का? जेवले? आई जेवली का? तुम्ही जेवली का?
जेवलो जेवलो जेवलो. तू नको व्हिडिओ काढ ठेव.
चला चला जेवली जेवली. नाही कसं वाटलं तुला दोन तीन दिवस फिरून?
एकदम चांगला वाटला.
कसं वाटलं बोल?
बरं वाटलं रे बाबा, बरं एकदम
तुला कसं वाटलं?
एक एक काम करावं, हिची मशेरी कसताना काढायला पाहिजे.
व्यवस्थित, एकदम मजा आली.
बोलला नाही नाही नाही, मशेरीची मशेरीची पॉवर असते प्रत्येक लेडीजची, दिवसातून एकदा व्हायला पाहिजे नाही का?
नाही नाही.
नाही त्याला पॉवर येते. तुला आई कसं वाटलं दोन तीन दिवस फिरून?
मला बरं वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला आणि काय आवडला दोन तीन दिवसात फिरल्याच्या नंतर?
बरं वाटलं एकदम.
योगेश योगेश आमचा जिंदाबाद आहे.
योगेश जिंदाबाद आहे नाही का? त्याला योगेश जिंदाबाद आहे. आणि अजून मंडळी तिकडे आमची त्या साईडला, तर आपण तिकडे पण जाऊया. पण पहिला सोलापूर स्टेशन येईल, सोलापूर स्टेशनला उतरल्यावरती बघूया तिकडे काय. सोलापूरचं काहीतरी फेमस आहे, पण काय फेमस आहे आपल्याला काय माहिती नाही. तर स्टेशन येईल आणि स्टेशन आल्याच्या नंतर आपण उतरूया. आहे बघा इकडं ट्रेन चालले, I think येईल असं मला वाटतंय ट्रेन. बघा आमच्या आईचा इकडे आहेत.
मग घे एक.
चला आईस्क्रीम आली आहे का? आईस्क्रीम आहे ना, कोणला आईस्क्रीम घे, कोणला एक्स्ट्रा खायची असेल तर
आई नाही का बा?
मग इथे दे, त्या आईला दे,
हिला देस पचास.
कोण
त्या आईला दे.
ए दीदीला देस,
दे खाते का कोण?
मग
दीदीला दे, दीदीला.
इकडे आईस्क्रीम खातोय आम्ही आता इकडं. हे बघा सर्वजण या साईडला.
ए दीदीला दे ना.
आणि इकडं आला एक सोलापूर स्टेशन, सोलापूर स्टेशन आहे या साईडला पूर्ण. हे बघा इकडं आमचं स्टेशन आला, आमचा स्टेशन आला, ट्रेन पण आली, इथे सर्व मंडळी आले. चला चला चला, ऑन दिला, ऑन दिला ट्रेनने, आमच्या ट्रेनने ऑन दिला, आमच्या ट्रेनने ऑन दिला. चलो कोली, चलो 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 चलो, चल चल, घेता ये, घेता ये, चलो चलो चलो. आपली आता तीन नंबर प्लॅटफॉर्म, तीन नंबर, तीन नंबर प्लॅटफॉर्मला लोकल ट्रेन, तीन नंबर प्लॅटफॉर्म, तीन नंबर प्लॅटफॉर्मला.
बाई बघा अजून आमची मंडळी इथे येताना असते असते बॅगी घेऊन. चलो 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 पटापट चलो.
पुढं असेल ना.
इथं इथून इथून ती तीन नंबर प्लॅटफॉर्म. चला आलो दिव्याला. इथे सर्व आता आमच्या बायका निघल्या बघा, एकदाशी घरी पोहोचली. अरे अरे सकाळीच बबलू उठला, रिक्षा उठते ना उठते ना बबलू जायला. बरोबर चला डोक्या बॅगात. तुम्ही झाली का झोप तुमची? झाली बाबा झोप झाली. कोण आमची काय आमची आम्ही उठतोय, आमचे बॅगे आमच्या जवळ संपत नाही इकडं या साईडला. चल चला bye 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 bye. इथं बाय इथं बाय. आणि दिव्यात पोहोचलोय. आमच्या मशनी इथं आहेत. चला आता डायरेक्ट आपण जाऊया घरी.
चला आलो घरी आणि एवढा दमलोय ना, लिटरली खूप दमलोय. थोडीशी झोप घेतो आणि आपण चाललोय. आज आहे नारायण देवाची म्हणजे आपल्या विष्णू देवाची पूजा आहे अटाली वडवलीमध्ये, या गावामध्ये जी कल्याणमध्ये, ज्यांना माहिती असेल अटाली वड वडवली त्या गावामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्यामधला एकमेव मंदिर आहे जिथे नारायण देवाचा विष्णू देवाचा मंदिर आहे. सो तो दरवर्षी पूजा असते त्या गावात. म्हणजे आपले जे उन्हाळी गणपती असतात तर मागे जी आता आता परवा येणार आहे ते एक तारखेला, त्याच्या एक दिवस पहिला ती पूजा दरवर्षी ठराविक तारखेला असते. म्हणजे जेव्हा पण गणपती अस बाप्पा असणार त्याच्या एक दिवस पहिला ती पूजा असते. आणि नारायण देवाचं दर्शन करण्यासाठी आपण जाऊया, कारण की मला असं आवडतं देवस्थानी जायला. आणि सेकंड थिंग अशी आहे की एकमेव तो मंदिर आहे जो त्या अटाली वडवलीमध्ये गा अटाली वडवली या गावामध्ये आहे. सो आपण तिकडे जाऊया. सो तो व्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करून आता ठेवा. आणि कसं वाटलं तीन चार दिवसाची आमची जर्नी, सो आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला राधे राधे.